त्यांना दाखव आता सकाळचं.
नमस्कार, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज चाललो आहे मी रतवा पकडायला. रतवा म्हणजे बारीक मासे असतात, ते पकडायला चाललो आहे. नदीला पाणी पण कमी आहे, आज मिळतील आम्हाला. आणि ऊन पण चांगलं पडलं आहे. ते बघा, ऊन मस्त पडलं एकदम. पाणी तापलं की जरा मिळतील चांगले. आणि ते बघा, हे गांडूळ ओवायला घेतलेत. आणि या सुया बघा, ही सुई आहे. आणि हे गांडूळ ओवायला घेतलेत आता गरीसाठी. बारकी बारकी गांडूळ आहेत,
मम्मी, पुड्याची पानं आणू
इकडे ठेवलेत काढून गांडूळ.
की डिशीत देऊ?
पानं असतील तर बघ कुठे.
आणू तिकडचे जाऊन.
तर नाश्त्याला काय मी भाकरी वगैरे नाही बनवले, आज पोहेच बनवले. नाश्ता वगैरे करूया आणि निघूया आपण. हा घरामध्ये असा अंधार आहे. साडू बसलेत आमच्या खुर्चीवर, इथे वाट बघतायत. आज पोहे बनवलेत आम्ही नाश्त्याला. मस्त आज पाऊस गेला आहे चांगलाच सकाळपासून. काल होता, आज नाही आहे. मस्त झालं एकदम. आज गाडी पण मस्त धुतले. आमच्या सासूबाईने हळद लावली, दाखवतो तुम्हाला. यावेळेला भाजी नाही काढली, यावेळेला हळद लावली. बघा, हळद आहे इकडे. आणि हे काय आलं आहे का हे शिवगण? हे काय आहे? हे आलं आहे काय? नाही नाही, हे काय बारीक? हा, हे काय दुसरी पण झाड आहे ना. हे काय पूर्ण हळद लावली इथे. मध्ये मध्ये भाजी पण आहे. हे काय हे
त्याला आलं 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 आल्याची झाड आले.
हा तेच म्हटलं आलं हे. तेच तर म्हटलं.
हा
बघा हे आलं पण लावलं इकडे, आळं आणि हळद. मित्रांनो पोहे आणलेत आता खायला. हे बघा पोहे इथे, लिंबू कापले, खोबरं आहे आणि हे प्लेटी बघा, या गावच्या आमच्या प्लेटी आहेत, चांदड्याची पानं ना.
दे बाबा.
हा.
हां मग ह्याच्यामध्ये आता आम्ही खाणार आहोत पोहे.
अगं त्यात टाक ना खोबरं आतमध्ये, मिक्स झालं असतं मस्त.
प्लेटी धुवायला नको, काय नको.
एकच होता ऋतू.
टाकू खोबरं ह्याच्यात.
हा टाक पूर्ण, याच्यावर तर लागणारच आहे ना, पूर्ण टाक,
टाक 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 टाक, चालेल. हा खोबरं टाकते आता ऋतुजा त्याच्यात, वरून वरून टाकायला नको,
टाक पूर्ण. नाही येडाय झालाय.
तिला नकोय.
हां सगळं टाकणं लागेल बेटा.
मस्त बघ कसं लिंबूचा स्मेल आलाय, टाकला नाही तरी.
लिंबू पिकलेलं असेल तर चांगलं हे होतं.
हळदी
आता कच्च्या लिंबूचा अजिबात नाही वास.
इकडे तर तयारी होते, काढू होते. मंदा
एकच घरी झाली.
मोठी मोठी पानं नाही भेटली काय?
नाही, वरती होती सगळी पानं.
ठीक आहे, जाऊन दे, नंतर घ्यायला होते
दोन घरे आहे नाही.
माझ्या त्या हातात, नंतर घेतो मी.
डबल डबल.
हे बघा मित्रांनो घेतले आता पोहे मला खायला.
उंदीर.
आणि इथे मुगडाल आहे, ती पण आता याच्यावर टाकतो मी.
हां लिंबू दे जाधव, लिंबू घ्या.
शी कधीचे आहे.
शी नाही, मला शीच चालतं. चला मित्रांनो या पोहे खायला, पोहे खाऊन घेतो, त्यानंतर चहा पिऊया जरा जरा.
आयशीला देस, मामीला, आयशीला म्हणजे मामीला.
चला मित्रांनो आता निघालोय आम्ही लोक. बघा आम्ही किती जण आहेत. ऋतुजा आहे, साडू आहे, मंदा आहे, सासूबाई आहेत.
इग्नोर करू नको.
ह्या बघा ह्या रवल्या घेतल्यात, ह्याच्यात मासे आम्ही उडवणार.
चप्पल पाण्यात वाहणार नाही, दिसणार त्या.
आणि ह्या घरे आहेत दोन. जाऊया आता नदीला आपण. हा इथे होळीचा माळ आणि यांचा हा मंडप आहे इकडे कार्यक्रमाचा. नदी काय आपली जवळच आहे, लांब नाही आहे. इथून आता उतरू आम्ही खाली. काय आहे? गोजरा थर्मर. बघितलं ते. हे काय हा भरपूर आहे, भरपूर भाजी आहे. काय आपण औषध मारतायत ना. इथून उतरायचं ना खाली, इकडून इथून इथून. हे बघा इथे नदी आहे खाली, तर इथून उतरतो आम्ही लोक खाली. वरच आहे इकडे, पाणी भरपूर आहे खाली.
हे तुळशीचं टाकून दिलंय कोणी. इकडे मित्रांनो गणपती विसर्जन करतात हे लोक. इकडे गणपती आहेत, जास्तचा गणपती तिकडेच आहेत. हे सर्व गणपती आहेत इकडे. मासे बघ, मासे लागले असते,
हे बघ काय तो मासे.
मासे भरपूर आहेत.
टाका पिशात टाका हे.
इथं बघतो मासे भेटते का?
हा हा, हे बघा, हे असं गरवायचं इकडे, हे बघ असं उडवायचं.
हा बघा पहिला चालला.
हा,
तुझे दे ना.
हे बघा याच्यात आलंय. हे बघा, हे असं उडवायचं इकडे.
तुला तारीफ नाही करायला सांगितली आमची.
हा हा, बघतो, उडतायत उडतायत. टोपली भरल्यावर दाखवतो. हे बघा याच्यात आलेत बघा किती. हे असे मित्रांनो उडवत राहायचे, आपल्याला कळतं गरीला लागला की मासा. इकडे मित्रांनो मोबाईलला रेंज पाहिजे तर ह्या पुलावर यावं लागतं सर्वांना. अख्खं गाव इकडेच येतं फोन करायला. इकडे नेटवर्क नाही आहे यांच्या गावाला. चला आपण जाऊया, आमच्या सासूबाई काढतायत तिकडे आता, त्यांना पण दाखवतो कशा उडवतायत मासे ते. पुलावर असे असतात उभे सर्वे रेंजसाठी. अरे बघा आमच्या सासूबाई पण तिकडे आहेत. आता मित्रांनो नदीला पाणी असते असते कमी होत राहील, जसं पाणी कमी होईल, पाऊस कमी झाला की पाणी पण कमी होणार. ते बुळबुळीत झालंय जरा. हे बघ कसे उडवतायत. मासा लागला की असा उडवायचा. धरून ठेवा ना, मंद धरूनच ठेवते नुसती.
पाणी सोडलं. पाणी जाईल त्याच्यात.
इकडे मित्रांनो कोंड आहे पुढे ब्रिज खाली. चला तिकडे जाऊया आपण. पाणी मित्रांनो बुळबुळीत आहे म्हणून जरा भीती वाटते चालायला, बाकी काय नाही. बघा, पाणी असं कमी झालंय आता, अजून असते असते अजून कमी होणार पाणी इथलं. इकडे मासे भेटू. हा मित्रांनो पटापट लागतात आम्हाला इकडे. आता उडवायची ट्रिक बघा तुम्ही कशी आहे. हे ऋतुजी आमचे आले टाइमपास करायला इकडे, कामं तर काय करत नाही.
बघा, फक्त सहा घेऊन आलो होतो, आता भरपूर झाला बघा.
आता बघा इकडे किती आहे.
10 झाल्या होत्या, आता एवढ्या भेटल्या.
हा.
हा हा हा.
हे आणू काय ती काय आणि दगड खाली बांधून हे करू.
काय कांडाल
चला अजून वरती जाऊया. हा ती कांडाला नाही ना.
ते ये ना झाली ना, पण त्याच्यात ह्या पाहिजे मच्छी टाकायला.
हा हा जावा जावा आणि आणली तर आपण काय. हा
फरसाण नाही चालणार.
चालेल ना, फरसान आहे ना.
नंतर कसं आता टाकून द्यावं का तू?
हा तिथं कोपऱ्यावर टाकून ठेवलं असं भरपूर झालाय.
हा जावा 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 मग घेऊन या.
जा दीदी.
हे जा रे तुझ्या घेऊन ये जा.
चल घरी चल.
इकडे पण एवढ्या भेटल्यात आपल्याला. नाही
तिकडेच उलट भेटत होत्या चांगल्या.
अजून वरवर तिथपर्यंत जाऊया मित्रांनो आपण, भेटतील अजून भरपूर आपल्याला. रतवा लागला की मित्रांनो कळतं, आपली गरी अशी व्हायब्रेट होते, त्याच्यामध्ये पटकन आपल्याला कळून जातं लागले ती. जाऊया मेवणीकडे आपण, तिकडे तिला चांगल्या लागतात. त्याला दगड्या घसरायला होत्या याच्यावर.
काठी घेऊन यायला पाहिजे.
हा हा काठी नाही पाहिजे होती, घसरायला होतं. एक चांगल्या एवढ्या भागात जरा मोठ्या मोठ्या दगड्या नाहीत म्हणून.
असं बारीक बारीक पडलेलं.
हा
चला वरतीच जाऊया आईच्या घरी.
हे भेटले तरी, हे बघा ह्याच्यात पण एवढे भेटलेत आपल्याला.
आईला किती भेट?
आहे भेटतायत. मित्रांनो या घरीला आपल्याला छोटी एक किरवी पण लागली. हे बघा इथे पकडली मी अशी. चला यात मित्रांनो चालायला थोडं धडपडायला होतंय, कारण दगड्या आतमध्ये बुळबुळीत आहेत, बारक्या बारक्या आहेत. आपला असते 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 आपल्या जातोय पुढे पुढे. आतापर्यंत किती पकडलेत रतवा बघूया आपण. अरे बघा एवढ्या रतवा मिळाले. असा लाईनी लाईनीवाला मासा असतो रतवा. बसायला लागणार.
कारण आमची ऋतुजा पण आता आले मासे उडवायला. बघूया किती उडवते. बस एकच उडवला आता. काय 4-4 5-5 एका टायमाला उडवायचे. पकडून धरलंस तरी येणार ते. जागा नाही बरोबर पकडलीस. मला झालं वाकवत नाही.
गावाच्या पुलाच्या खाली भेटणार तिकडे राहतो जास्त गावंदरीला.
जाऊन दे, हिच्या नशिबात नाही आहेत.
दे इकडं. बघताय
जरा जा उंच पाण्यात, उंच पाण्यात पण भेटतील. तिथे जा जरा उंच पाण्याला.
देवाला 10 एक दिवस.
मग समजतं ना लागलेला.
तू धर.
मित्रांनो किती मासे आणले ते तुम्हाला दाखवतो आता मी. एवढे मासे भेटले आम्हाला. आता लोक बनवणार आहेत काय माहीत ती नाही, माझं तर काय मंगळवार आहे, त्यामुळे मी तर काय खाणार नाही. चला मित्रांनो, आता तिथीचं जेवण आहे तर तिकडे जाणार आहे आता जेवायला मी आंघोळ वगैरे करून. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ मी इथे संपवतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.